नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता आपण बघणार आहोत स्टुडंट पोर्टल. स्टुडंट पोर्टलमध्ये आपल्याला जी माहिती भरायची तीच म्हणजे महत्त्वाची, दरवर्षी आपण भरतो तीच इयत्ता पहिलीची माहिती कशी भरावी आणि ते इयत्ता पहिलीची माहिती भरत असताना excel download आणि अपलोड कशा पद्धतीने करायचं ते आपण इथे बघणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपण जाणार आहोत गुगल क्रोमला. तिथे student portal student portal government of Maharashtra याला आपण इथे क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्टुडंट पोर्टल अशा पद्धतीने ओपन होतं. इथे आपल्याला ही सूचना येत आहे, त्या सूचनाला खाली निळ्या हिरव्या रंगामध्ये आपल्याला क्लोज करायचे. क्लोज केल्यानंतर इथे आपल्या शाळेचा udise कोड, त्याचप्रमाणे आपला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आणि हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपण बघायचा आणि तशाच पद्धतीने तो कॅप्चा आपण इथे टाकायचा आहे. कॅप्चा त्यानंतर लॉगिन याला क्लिक करायचं. याला लॉगिनला क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा जो डॅशबोर्ड बोर्ड आहे, जो स्टुडंट डिटेल आपलं school डिटेल्स आहे ते आपल्याला इथे दिसतात. इथे सर्वप्रथम आपल्याला काम करायचं आहे ते म्हणजे इथली जी माहिती आहे ती मुख्याध्यापकांचं नाव, मोबाईल नंबर वगैरे बरोबर आहे किंवा नाही, वर्ष वगैरे चेक करायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या मुख्याध्यापकांच्या नावात बदल असेल तर करायचा आणि सेव्ह या इथे जे सेव्ह दिसते याला सेव्हला क्लिक करायचं. हे बरोबर आहे म्हणून आपण पुढे गेलो. इथे आपल्याला school एंट्री भरायची नाही, आपण प्रमोशन केलेलं आहे, अटॅच आणि अटॅच अप्रुव्हल, त्याचबरोबर ट्रान्सफर अप्रुव्हल. आणि आत्ता आपल्याला जे काम करायचं आहे महत्त्वाचं ते म्हणजे एक्सेलमध्ये इयत्ता पहिलीच्या मुलांची माहिती भरत असताना excel download पर्सनल आणि त्यामध्ये आपल्याला दुसरी टॅब जी दिसते ती आहे अपलोड पर्सनल. या दोन टॅबमध्ये काम करायचं आहे. डाउनलोड you I D आणि अपलोड you I D हे काम आपल्याला पुढे करायचं आहे. आता नुकतंच आपण जे करणार आहोत ते महत्त्वाचंच काम आहे, ते म्हणजेच इयत्ता पहिलीसाठीचं डाउनलोड पर्सनल याला आपण इथे क्लिक करणार आहोत. अशा पद्धतीने हे माहिती आलेली आहे. इथे आलेलं आहे डाउनलोड पर्सनल. इथे आपल्याला इयत्ता पहिलीच येणार आहे, याला क्लिक करायचं नाही, इयत्ता पहिली निवडायचं. त्यानंतर स्ट्रीम not applicable आहे आणि इथे डाउनलोड फाईल जी आहे त्या डाउनलोड फाईलला आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड फाईलला क्लिक केलं असता काय होणार आहे, हे फाईल वरच्या बाजूला तुम्हाला दिसते, तिथे डाउनलोड व्हायला सुरुवात झाली आणि डाउनलोडही झालेले आहेत. आणि याच्या समोर जे फोल्डरचं चिन्ह दिसते या फोल्डरच्या चिन्हाला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपण ही फाईल जिथे डाउनलोड झाली म्हणजे आपल्या डेस्कटॉपला किंवा मोबाईलला ते डाउनलोडमध्ये क्लिक आलेली असेल. याला आपण डबल क्लिक केलं म्हणून अशा पद्धतीने ही फाईल आपल्यासमोर डायरेक्ट ओपन झालेली दिसते. पण आपल्याला डबल क्लिक न करता फक्त एकच क्लिक करायची आहे.
याला एक क्लिक करायचंय. एक क्लिक केल्यानंतर ही फाईल आपल्याला आपल्या डाउनलोडमध्ये दिसते. या दोन प्रकारच्या फाईल आहेत, एक वर्ड फाईल आहे आणि एक एक्सेल फाईल आहे. आपल्याला उपयोगाची ती एक्सेल फाईल, एक्स जो दिसतोय ती फाईल, तिला नाव आलेलं आहे मिनी आणि udise कोड याला रीडमी नाव आलेलं आहे, बरोबर. या दोघही फाईल मी इथून कॉपी नाही, कॉपी न करता डायरेक्ट कट करतोय आणि मी डेस्कटॉपला सेपरेट दोन हजार चोवीस फर्स्ट स्टँडर्ड असं फोल्डर तयार केलेलं आहे, त्या फोल्डरमध्ये त्याला मी कॉपी करतोय. इथे त्याला कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर या दोन्ही फाईल आपल्यासमोर दिसत आहेत. या फाईलचा आपल्याला उपयोग करायचा नाहीये, तर आपल्याला करायचा आहे एक्सेल फाईलचा उपयोग. या एक्सेलला आपल्याला ओपन करायची, तिला ओपन तुम्ही डबल क्लिक करू शकतायत किंवा राईट क्लिक करून ओपनही करू शकतायत. ओपन केल्यानंतर वरच्या बाजूला पिवळ्या पट्टीमध्ये तुम्हाला जे माहिती दिसते इनेबल कंटेंट, या इनेबल कंटेंटला बघा, हे हा जो इनेबल कंटेंट आपल्याला दिसतोय याला आपल्याला क्लिक केल्याशिवाय यामध्ये एक्सेलमध्ये आपल्याला माहिती भरता येत नाही. ही फाईल एक्सेल फोल्डर आहे, याला आपण आता करणार आहोत इनेबल एडिटिंगला क्लिक. याला क्लिक करताच आपल्या पुढे एक अशा पद्धतीने एक विंडो नवीन ओपन झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर school education and sport department दिसतंय. इथे आपल्याला तीन टॅब दिसत आहेत. बघा कोणत्या कोणत्या तीन टॅब दिसत आहेत. त्याच्यामध्ये एक पहिली आहे ती म्हणजे insert, दुसरी अपडेट आणि तिसरी डिलीट. आपल्याला सर्वप्रथम काम करायचंय ते म्हणजे insert या टॅबमध्ये, कारण की आपल्याला विद्यार्थ्यांची आता माहिती भरायची आहे आणि त्यात काही दुरुस्ती करायची असेल तेव्हा आपल्याला अपडेटला जावं लागेल आणि एखाद्या विद्यार्थ्याची माहिती डिलीट करायची असेल तर डिलीटला क्लिक करावं लागेल. पण आपल्याला सर्वात प्रथम आता पहिला महत्त्वाचं काम आहे इन्सर्टचं. चला तर मग आता आपण काय करणार आहोत, या इन्सर्टमध्ये जाणार आहोत आणि या इन्सर्टला आपण इथे क्लिक करणार आहोत. इन्सर्टला क्लिक करायचं, त्यानंतर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा फॉर्म आपल्यासमोर ओपन झालेला आहे. त्याचं पर्सनल, अदर, जनरल आणि ॲडमिशन या चार मुद्द्यांमध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. इथे आपल्याला नाव भरायचं आहे ते विद्यार्थ्याचं. विद्यार्थ्याचं नाव आपण इथे टाकणार आहोत. इथे विद्यार्थ्याचं प्रथम नाव, त्यानंतर त्याच्या वडिलांचं नाव म्हणजे त्याला आपण मिडल नेम इथे म्हटलेलं आहे, त्यानंतर लास्ट नेम म्हणजे त्याचं आडनाव. अशा पद्धतीने आपण इथे ते टाईप करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने मी त्याच्या वडिलांचं नाव टाकले, आता त्याचं इथे आडनाव. हे झाल्यानंतर पुढचं आहे ते म्हणजेच date of birth. Date of birth भरत असताना आपल्याला त्याला भरायचं डे, त्याचा जन्म तारीख काय आहे ती जन्मतारीख आपल्याला इथे जन्मतारखेनुसार आपण जी माहिती आहे घेतलेली त्यानुसार त्याची जन्मतारीख इथे आपण निवडणार आहोत. त्यानंतर आपण पुढचं काम करणार आहोत ते मंथ, की कोणत्या महिन्यात त्याचा जन्म आहे तो महिना आपण निवडणार आहोत आणि वर्ष कोणत्या वर्षीचा जन्म आहे ते वर्ष आपल्याला निवडायचं. पुढे जेंडर, जेंडरला तो मेल फिमेल ट्रान्सजेंडर जो असेल त्यापैकी मेल आहे म्हणून मेल टाकलंय. आणि मदर नेम, फक्त आईचं फक्त नाव टाकायचंय, पूर्ण नाव टाकायचं नाही, आईचं नाव टाकायचंय. त्यानंतर रिलिजन, ज्याचा धर्म जो असेल तो इथे याच्यापैकी जो असेल तो धर्म आपल्याला निवडायचा आहे, तो आपण क्लिक करणार आहोत. आणि कॅटेगरी, त्याची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी इथून सिलेक्ट आपल्याला करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आपण पुढे काय करणार आहोत, स्टँडर्ड, जनरलमध्ये स्टँडर्ड आपलं भरायचं काम नाही, कारण की आपण इयत्ता पहिलीची माहिती भरतोय, स्ट्रीम not applicable आहेच, इथे दोनही टॅब भरायचे नाहीत. पण इथे डिव्हिजन फर्स्ट, एकच डिव्हिजन पहिली म्हणून आपण इथे निवडणार आहोत. त्यानंतर त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या शाळेत जो प्रवेश निगममध्ये जो जनरल रजिस्टरला जो नंबर दिलेला आहे, ॲडमिशनचा जो नंबर आपल्या शाळेतला आहे तो आपण इथे प्रविष्ट करणार आहोत. त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन, कोणत्या तारखेला आपल्या शाळेत त्याचा प्रवेश झालेला आहे तो तारीख आपण इथे निवडणार आहोत. ती तारीख निवडायची आणि कोणत्या महिन्यात महिना निवडायचा आहे आणि वर्ष म्हणजेच आपलं चालू शैक्षणिक वर्ष जे आहे तेच आपण इथे त्याला ॲडमिशन देतोय तेच. आता इथे या विद्यार्थ्याचे स्टँडर्ड जे आहे तो आपण कशात घेतो, फर्स्ट स्टँडर्डला, कारण की इथे nursery, junior K G, senior K G वगैरे आहेत, पण आपण फर्स्ट स्टँडर्डसाठी घेत आहोत म्हणून फर्स्ट स्टँडर्डला आपण त्याला क्लिक केलेलं आहे. आणि उजव्या कोपऱ्यात इथे सेव्ह आणि क्लोज हिरव्या रंगामध्ये दिसत आहेत, त्यामध्ये आपल्याला सेव्ह या सेव्हला क्लिक करायचं आहे, क्लिअर करायचं नाही आपल्याला आणि क्लोजही करायचं नाही आहे, सेव्हला क्लिक करायचं आहे, म्हणजे या विद्यार्थ्याची माहिती सेव्ह होणार आहे. ही माहिती आपण एक वेळ नजर मारून पुन्हा बघू शकतो की आपण भरलेली माहिती बरोबर आहे किंवा नाही. जर एखादी माहिती दुरुस्त करायची असेल ते कशी करायची ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. आणि याला सेव्ह म्हटल्याबरोबर हे सेव्ह याचा रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली झालेलं आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर मागच्या बाजूला आपण या विद्यार्थ्याची माहिती बघू शकतोय, पण इथून आपल्याला पूर्ण फॉर्म ओपन होत नाहीये म्हणून आपण आणि तुम्हाला त्या विद्यार्थ्याची माहिती इथे उजव्या बाजूला त्याचं भरलेलं दिसतोय आणि इथे डाव्या बाजूला उजव्या बाजूला दोन्ही बाजूला तुम्हाला दिसत आहे. आता आपण दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरणार आहोत. इथे टाईप करत असताना तुम्ही स्मॉल किंवा कॅपिटल दोघही लेटरमध्ये टाईप करू शकतायत, त्याला काही अडचण नाही. इथे विद्यार्थ्याचं या वर्षीचं आणि आपल्या शाळेचा udise कोड वगैरे सर्व दिसतोय. इथे आपण आत्ताच जशा पद्धतीने विद्यार्थ्याची माहिती भरली त्याच पद्धतीने इथे या विद्यार्थ्याची सुद्धा आपण काय करणार आहोत, नाव, त्याच्या वडिलांचं नाव, त्यानंतर त्याच्या आडनाव जे आहे लास्ट नेम ते इथे आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण पुढील माहिती भरणार आहोत. पुढील जन्मतारखेचा आपण दिवस निवडणार आहोत. त्यानंतर भरणार आहोत आपण त्याचा महिना, ज्या महिन्यामध्ये जर जन्म झालेला असेल तो महिना इथून निवडायचा आहे, आपल्याला स्वतः टाईप करायची गरज नाहीये. ड्रॉप डाऊन मेनूनुसार आपण त्याला चूज करणार आहोत. इथे इयर सुद्धा त्याच पद्धतीने आपण चूज केलेलं आहे आणि लिंग जेंडर आपण इथे त्याचं जे असेल ते आपण टाकणार आहोत. आणि आईचं फक्त नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव घ्यायचं नाही आहे, फक्त नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्याचं इथे स्टँडर्ड फर्स्ट, याला फर्स्ट घेऊ शकतोय पुढे नंतर. त्यानंतर रिलिजन जे असेल त्याचा धर्म, त्याची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी आपण इथून याच्यातनं चूज करणार आहोत. जनरल रजिस्टर, आपण जो प्रवेश दिलेला आहे प्रवेश निगमला त्यानुसार जनरल रजिस्टरचा जो नंबर असेल आणि शाळेत आपण त्याला प्रवेश ज्या दिवशी प्रवेश दिलेला आहे ती तारीख आपल्याला इथून निवडायची आहे. ती तारीख निवडल्यानंतर आपल्याला तो महिना घ्यायचा आहे, म्हणजे निश्चितच आपण जूनमध्येच हे प्रवेश केलेले आहेत आणि इयर या वर्षीचा आपण घेतोय आणि फर्स्ट स्टँडर्ड इथे आपण निवडणार आहोत आणि याला सेव्ह, हे सर्व माहिती एकदा पुन्हा चेक करून आपण सेव्ह या बटनाला क्लिक करणार आहोत. चला, अशा पद्धतीने आपल्याला याचं दुसऱ्या विद्यार्थ्याचं रेकॉर्ड सुद्धा सेव्ह झालेलं आहे आणि इथे या विद्यार्थ्याचा हा जो फॉर्म आहे सेव्ह करताच हा आपल्या पुढील विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी तो फॉर्म आपल्याला नवीन ओपन झालेला दिसतोय, म्हणजे आपण पुढच्या मुलाची माहिती भरू शकतोय. इथे आपल्याला हे दोन मुलं आपले भरलेले दिसत आहेत, बरोबर. चला, मी पटकन आता हे माझे जे बाकीची मुलं आहेत ते बाकीचे वर्गातील मुलं पटकन भरून घेतो आणि पुढील माहिती आपण लगेच बघायला सुरुवात करू शकतोय. बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची माहिती तुम्हाला भरलेली दिसते. अगोदर दोन विद्यार्थी होते, आता मी इथे साधारणतः वीस विद्यार्थ्यांची माहिती भरलेली आहे. याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो तो सुद्धा आपण पुढे बघणार आहोत आणि हे सर्व माहिती भरून झाल्यानंतरच क्लोज करणार आहोत. क्लोज केल्यानंतर इथे आपल्याला ही माहिती आपल्याला अशा पद्धतीने खाली विंडो ओढून ही माहिती आपण चेक करू शकतोय, बरोबर. एखाद्या विद्यार्थ्याची कुठली माहिती चुकलेली असेल तर आपण इथे आता काय करणार आहोत, मी एका विद्यार्थ्याची माहिती जाणून बुजून तुमच्यासाठी एक समजावं म्हणून चुकीची टाकलेली होती, ती आपण इथे बघणार आहोत. इथे सर्व स्टँडर्ड वगैरे, ॲडमिशन इयर, त्याचे general register number, date of birth, त्याचं नाव, मिडल नेम, मग त्याच्या वडिलांचं नाव, लास्ट नेम, आडनाव, मेल फिमेल जेंडर वगैरे, आईचं नाव, अशा सर्व माहिती आपण इथे बघू शकतोय. आणि शेवटी डेट ऑफ ॲडमिशन ते सुद्धा आपण इथे काय टाकलेली आहे त्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशानुसार आपल्याला ते सुद्धा दिसते. चला तर आता आपण इथे बघणार आहोत की आपलं नाहीये तर एक्सेल insert काम आटोपलेलं आहे. अपडेटचं आपल्याला एक काम करायचं आहे. ते एक विद्यार्थ्याची माहिती आपण जे दुरुस्त करणार आहोत ते एक मी तुम्हाला इथे दाखवतो. तर बघा, इथे आपल्याला अपडेटला क्लिक करायचं आहे. कुठे क्लिक करायचं आहे? अपडेटला क्लिक केल्यानंतर आता या फॉर्ममध्ये तुम्हाला बदल जाणवत असेल. इथे आलेला आहे जनरल रजिस्टर नंबर, बरोबर, आणि जनरल रजिस्टर नंबर टाकून गेट डेटा, अपडेट, क्लिअर आणि क्लोज हे वाढलेलं दिसतंय. मग आता आपण काय करणार आहोत, ज्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला दुरुस्त करायची आहे त्या विद्यार्थ्याच्या इथे ड्रॉपडाऊन, हे जे ना जनरल रजिस्टर नंबर आहेत हे सर्व ड्रॉपडाऊन मेनूमध्ये येतील. याला क्लिक या क्लिक केलं म्हणजे सर्व जनरल रजिस्टर नंबर आपल्याला इथे निवडायचा आहे. आपण पहिलाच जनरल रजिस्टर नंबर निवडला, गेट डेटाला इथे आपण क्लिक करायचं आहे.
गेट डेटाला क्लिक केलं असता बरोबर या विद्यार्थ्याची माहिती इथे आपल्यासमोर फिलअप झालेली दिसते. आता आपण याच्यामध्ये एक जे असेल ते दुरुस्ती करायची असेल ते दुरुस्ती आपण इथे करणार आहोत. बघा, मी कॅटेगरीजमध्ये केलेली होती, तर कॅटेगरीमध्ये या विद्यार्थ्याची कॅटेगरी जी आहे ती आपण इथे बरोबर निवडलेली आहे. निवडल्यानंतर इतर माहिती सुद्धा आपण एकदा चेक करून घ्यायची. माहिती संपूर्ण चेक केल्यानंतर अपडेट, याच्याच पुढे जे अपडेट दिसते तुम्हाला त्या अपडेटला आपण क्लिक करायचंय. अपडेटला क्लिक केल्यानंतर याचा हा डेटा सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे आणि पुढील विद्यार्थ्याची आपली दुरुस्ती करायची असेल तर हा फॉर्म आपल्याला क्लिअर झालेला आहे. दुसऱ्या विद्यार्थ्याचा एक नमुना म्हणून आपण अजून एक बघू शकतो. एखाद्या विद्यार्थ्याची आपण माहिती जर बघायची झाली तर आपल्याला वाटलं की एखाद्या विद्यार्थ्याची माहिती अजून चुकलेली तर आपण दुसऱ्या विद्यार्थ्याचा इथे जनरल रजिस्टर नंबर सिलेक्ट करू शकतोय. तो सिलेक्ट केल्यानंतर आपण काय करू शकतोय, पुन्हा गेट डेटाला क्लिक करणार आहोत. गेट डेटाला क्लिक केल्यानंतर या विद्यार्थ्याची मी काय करतोय, माहिती पुन्हा चेक केली आणि अपडेटला क्लिक केलं. अपडेटला क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, सर्व माहिती त्याची सेव्ह झालेली आहे. आता हे अपडेट झालं, आपल्याला क्लिअरला कराय क्लिअर करायचं नाही आणि इथे क्लोज करायचंय. काय करायचंय, क्लोज. डिलीट करायचं नाही, कारण की आपण जी माहिती भरलेली आहे ते सर्व विद्यार्थ्यांची बरोबर आहे. जर चुकीचा विद्यार्थी भरला असता तर आपण डिलीट केलं असतं. इथे सेव्ह अँड याला गुणाकाराच्या फुलीला कट करायचंय, या सेव्ह अँड क्विटला करायचं नाहीये. असं केल्यानंतर या फाईलवरती जायचं आपल्या डाव्या बाजूला आणि फाईल सेव्ह ॲज करायची. आता ही फाईल सेव्ह ॲज करताना आपल्याला कुठे सेव्ह करायची, तर आपण निश्चितच कुठे केलेले आहे, डेस्कटॉपला फोल्डर नवीन तयार करून तिथे केलेली आहे. म्हणून तिथे बघा डेस्कटॉपला आपल्याला जायचंय, डेस्कटॉप सिलेक्ट करायचं झालेलं आहे आणि या फाईल, ही फाईल एक्सेल फाईल आहे. कोणती फाईल आहे, एक्सेल फाईल आहे. पण ती आपल्याला सेव्ह करत असताना हा सेव्ह टाईप जो आहे तो बदलायचा आहे. तो टाईप कोणता घ्यायचा आहे, तर तो टाईप आपल्याला इथे याला क्लिक केलं असता भरपूर टाईप या फाईलचे आपल्याला सेव्ह करण्यासाठी उपलब्ध होतात. पण आपण C S V comma deleted, C S V comma deleted याला सिलेक्ट करायचं आहे. या फॉर्मॅटमध्ये ही फाईल आपल्याला इथे सेव्ह करायची. याला क्लिक केल्यानंतर इथे ओपनला क्लिक करायचंय. ओपनला क्लिक केलं म्हणजे ती फाईल आपली काय झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. आणि बघा आता तुम्हाला तीन फाईल दिसत आहेत. एक्स ए म्हणजे सी, ही फाईल कोणती आली आपली, C S V comma deleted type मधील ही एक्सेल फाईल आहे आणि शेवटची ती वर्ड फाईल आहे. पण आपण एक्स ए या फाईलचा इथे उपयोग करणार आहोत अपलोड करण्यासाठी. या फाईललाच आपण काय करणार आहोत, अपलोड करणार आहोत. तर मग कशा पद्धतीने करायचं, तर चला आता आपण जाऊया आपल्या स्टुडंट पोर्टलला. स्टुडंट पोर्टलला आल्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय तर इथे आपल्याला दोन टप्प्यामध्ये तिला अपलोड करायचे. आपण आता डाउनलोड पर्सनल केलं होतं, आता अपलोड पर्सनलला आपल्याला क्लिक करायचंय. अपलोड पर्सनलला क्लिक केल्यानंतर इथे काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे चूज फाईल दिसते. कुठे चूज फाईल बघा, हे इथे इथे हे जे चूज फाईल आहे या फाईलला आपल्याला क्लिक करायचंय आणि त्यानंतर अपलोड स्टेप वन याला क्लिक करायचंय. मग आता चूज फाईल, चूज फाईलला घेण्यासाठी आपण या चूज फाईलला क्लिक केले आणि इथे फाईल कोणते घेणार आहोत आपण, एक्स ए जी आपण C S V comma deleted फॉर्मॅटमध्ये घेतलेली ती, तिला सिलेक्ट करायचं. तिला सिलेक्ट केल्यानंतर इथे ओपन, या ओपनला क्लिक करायचं. ओपनला क्लिक केलं असतं बघा ते मिनी आपलं शाळेचं udise code नंबरची ते नावाची फाईल आलेली बरोबर आहे. आणि नंतर अपलोड स्टेप वन याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर हे दुसऱ्या अपलोडसाठी आपल्याला विचारतंय, त्याला आपल्याला ओके करायचंय. इथे ओके करताच काय होणार आहे, दुसऱ्या आपला अपलोड झालेली जी मुलांची माहिती आहे बघा, हे मुलं आपले इथे अपलोड झालेले दिसत आहेत. आता मी एकूण वीस मुलं घेतलेले होते, पण इथे काही मुलं कमी झालेले, त्यावर आपण बोलणार आहोत. मग आता इथे आपल्याला करायचंय अपलोड स्टेप टू. बघा अपलोड स्टेप टू कुठे आहे, खाली दिसतंय. इथे आपल्या मुलांची सर्व आपल्याला माहिती दिसत आहे. आणि अपलोड स्टेप टू हा जो दिसतोय सर्वात खालच्या बाजूला ब्राऊन कलरमध्ये, या अपलोड स्टेप टू यालाच आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ घेईल. थोडासा वेळ घेतल्यानंतर या मुलांची जी माहिती आहे ती माहिती आता ऍक्सेप्टेड झालेली असेल. काय झालेली असेल बघा, हे बघा, हे मुलांची माहिती इथे स-, तुम्ही शेवटी जर बघितलं स्टेटस, स्टेटसमध्ये जर बघितलं तर हे ऍक्सेप्टेड झालेले आणि एकूण सतरा मुलांची माहिती इथे आपल्याला दिसत आहे. किती मुलांची झाली माहिती आपली, वीस पैकी सतरा. मग हे तीन मुलं कुठे आहेत, तर या तीन मुलांचा हा एरर आलेला आहे. तो एरर जनरल रजिस्टर नंबरनुसार आपल्याला त्याचं दिसू शकते, ते आपण शोधू शकतोय. आणि या मुलांच्या जन्मतारखेचा प्रॉब्लेम आहे म्हणून या मुलांना त्या ऍक्सेप्टेड झालेले दिसत नाहीये. अशा पद्धतीनं आपली ही मुलं आपण इयत्ता पहिली स्टँडर्ड फर्स्ट साठीची जी मुलं आहेत ती काय केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. चला तर मग आता हे मुलं आपल्याकडे आलेत की नाही ते बघायला आपण जाणार आहोत रिपोर्ट. रिपोर्टमध्ये आपल्याला जायचं आहे एच एम लेवलला. एच एम लेवलला हा catelog, कॅटलॉगला जायचं आहे आणि इथे आपल्याला सिलेक्ट इयर वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे ते स्टँडर्ड निवडायचे, फर्स्ट स्टँडर्ड. त्यानंतर इथे not applicable आहेच, इथे डिव्हिजन एकच घेणार आहोत आपण आणि इथे टाईप रेग्युलर, हा टाईप रेग्युलर आपण निवडलेला आहे. आणि नंतर <clears throat> बघून घ्या दोन हजार चोवीस वर्ष, त्याचं स्टँडर्ड not applicable स्ट्रीमला नकोय आणि रेग्युलर आपण असे घेतल्यानंतर गोला क्लिक करून आपल्यासमोर हे मुलं एक्सेल फाईलमध्ये किंवा एस सी एस व्ही फाईलमध्ये या दोन पद्धतीत आपण त्याला डाउनलोड करू शकतोय. इथे तुम्हाला दहा मुलं दिसत आहेत आणि पुढच्या पेजवर तुम्हाला सात मुलं दिसत आहेत. आणि हे जे एक्सेल नाव दिसते या एक्सेलला क्लिक करायचं आणि बघा ही एक्सेल फाईल आपली डाउनलोड झालेली आहे. याला फोल्डर्सवर क्लिक करून ही फाईल इथे आलेली आहे आणि तिला आपण ओपन केली. ओपन केली असता अशा पद्धतीने ती आपल्यासमोर येत आहे. चला, अपेक्षा करतो व्हिडिओ आपल्याला निश्चित समजलेच असेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला तो नक्कीच आपल्याला आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. आपल्या इतर शिक्षक मित्र, इतर बंधू भगिनींना तो नक्कीच शेअर करा. त्याचप्रमाणे अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद.